छान दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे.
चला मैत्रिणींनो, दिवसाची सुरुवात खूप जास्त लवकर झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी सकाळी फक्त पाच वाजले, माझं आवरून झालं आहे. आणि आज कारण आम्हाला करायच्या कुरवड्या, आधीच्या कुरवड्या थोड्या कमी झाल्या आणि उन्हाळा असल्यामुळे कसं सकाळी सकाळी लवकर कामाला लागलं ना तर बरं होते, नाही तर मग खूप जास्त वेळ होते आणि घरातले कामं करायची सुद्धा इच्छा होत नाही. ही कामं लवकर झालेलीच बरं असते. चला
आज सकाळी कुरवड्या करायच्या होत्या, पण सर्वात पहिले थोडंसं म्हटलं अंगण झाडून घेऊया, कारण आज खूपच लवकर उठणं झालं होतं. पाच वाजता माझं आवरून झालं होतं. मग म्हटलं पहिले अंगण झाडते. अंगण झाडल्यावर लगेच घ अंगणामध्ये पाणी शिंपडून घेते. थोडंसं पाणी शिंपडलं की म्हटलं आपलं सकाळी सकाळी जर उन्हाळ्यात काम केलं ना तर आपलं लवकर होते आणि उत्साहसुद्धा राहते सकाळच्या वेळेला. आणि नंतर बघा पाणी वगैरे शिंपडून घेतलं, कारण कुरवड्या करायच्या होत्या आणि कुरवड्या आहे ना कोणतेही कामं उन्हाळी सकाळी झाले की बरं वाटते, म्हणजे मग घरातले कामं होतात. तुळशीजवळ छान असं दिवा लावून घेतला आणि खूप प्रसन्न वाटते ज्या दिवशी आपलं लवकर झालं ना त्या दिवशी असं दिवा वगैरे लावायला आणि मन प्रसन्न होते. आईन मी मग आम्ही चुलीची वगैरे तयारी तर पहिल्या दिवशीच केली होती, पण टाकी भरल्यामुळे सगळीकडे पाणी झालं, म्हणून म्हटलं थोडं फळ्यानं असं लोटून घेतलं ना ते सुकेल लवकर. आणि तिकडे आईची चूल पेटवणं सुरू होती, मध्ये मध्ये बघावं लागते. चूल पेटवायला थोडासा वेळ लागतो, पण एकदा पेटली ना तर किती खूपच लवकर आपलं काम होऊन जातो. आता चुलीसाठी वेगळी जागा अशी करावं करायची आहे थोडंसं ओट्यासारखं, बघूया, कारण आमची चूल खराब झाली आता, आजूबाजूने विटा लावल्या आणि मधात आमचं हे सुरू होतं काड्या इकडे तिकडे नेणं. आणि हे राख मला ज बागकामाला कामात येईन म्हटलं, म्हणून या पद्धतीने बघा पेटलीच नव्हती चूल, मग परत मी आली आणि पेटवली. आणि नंतर आईला म्हटलं चला आता सकाळी सकाळी मस्त चहा बिस्किट वगैरे खाऊन घेऊ, कारण आपल्याला छान एनर्जी नाही काम करायला, नाहीतर मग थोडा वेळ होईल नाश्त्याला, म्हणून म्हटलं चला पहिले पोटोबा करू मग नंतर काम करू. आणि बघा इथे आम्ही तेच करत होतो आणि मध्येच मला इतका जोरात ठसका लागला आहे ना ते खाता खाता. आणि छान असं निवांत सकाळी इतकं वर छान वाटत होतं ना, आजूबाजूला पक्षी पण येतात बागेमध्ये, त्यांचा आवाज आणि सकाळचं प्रसन्न वातावरण, त्याच्यामध्ये खूप छान वाटते सकाळी काम केलेलं. आणि असं सकाळचं माझं रुटीन होतं, तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर दुपारनंतर बघा आता चीक शिजवण्याचं चालू होतं काम, मध्ये मध्ये काढायला लावायचं किंवा काढायचंसुद्धा सुरू होतं. आणि खूप छान पहिल्यांदा कुरड्या केल्या होत्या, पण थोड्या कमी झाल्या. आणि मदत माझं मला बागे बागकामाचा हौस मध्ये मध्ये येतच असते. आणि इथं बघा आता मी हे काम थोडं मेन आहे, म्हणजे ज्या गुटल्याने झाल्या पाहिजे म्हणून चीक टाकल्याबरोबरच पटकन असं घोटावं लागते हे, नाहीतर मग गाठी तयार होतात आणि कुरवड्याबरोबर येत नाहीत. आज असे पानं करायचे होते, म्हणजे पातळ कुरवड्या चिकाच्या आणि तिळाच्या, तिळाच्या संपल्या होत्या आमच्या, कारण यावर्षी जास्तच आवडल्या आणि पटपट खाल्ल्या, कारण त्या कमीच झाल्या होत्या, म्हणून आज थोड्या जास्त परत करून घेऊ म्हटलं. एकदाचं हे काम झालं ना तर मग पापडसुद्धा करायचे आहे, म्हणून म्हटलं शिवणकामाला आता वेळ कधी मिळेल काय माहीत, पण जेव्हा मिळाला तेव्हा मी करत असते. आणि दुपारनंतर मग मी परत आता थोडंसं तरी शिवू म्हटलं, कारण हे कामं सकाळीच झालेले होते, घरातले कामं आवरले की मग चार पाच वाजता हा थोडासा वेळ मिळतच असते, त्या वेळेला म्हटलं करून घेऊ. मग झाडझुडीची वेळ नंतर लगेच होते, पण छंद जोपासा म्हटलं तर थोडीशी मेहनत तर करावंच लागणार आहे, त्याच्यामुळं.
म्हटलं चला, आळस केला तर कोणतंच काम होत नाही आणि वेळ कसा जाते तेही समजत नाही. पण ह्या कामामध्ये लागलं ना तर खरंच आता दिवस समजत नाही कसा जाते कसा येतं, पण वेळ खूप छान जाते आपल्या छंद जोपासल्यामुळे. आणि असं सुरू असते आमचं. गरम पाणी थोडंसं काढून ठेवलेलं होतं आणि मस्त सोबत कामं केले ना खूप छान आणि लवकर होतात. मग या पद्धतीने ह्या हे पण तुकड्यापासून पर्स तयार केलेलं आहे आणि याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. म्हणजे मी मी ज्या दुसऱ्या पर्स दाखवल्या ना सकाळी उठून केलेल्या आहे त्याच पद्धतीच्या आहे केलेल्या आहे. कारण हा कापड होता, म्हटलं चला कोणाला गिफ्ट द्यायला कामात येईल, थोडा थोडा कापड आहे आणि चेनसुद्धा होत्या. आता आहे तोपर्यंत करून घेते, मग चेन संपल्यावर परत आणावं लागेल मला. आणि बघूया आता कसं आपलं शिवणकामला तर वेळ मिळायलाच पाहिजे, कारण माझा तो छंद आहे. पर्स शिवायला खूप सोपी आहे. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्हाला आवडलं तर नक्की सांगाल, नक्की बघा. आणि जेव्हा वेळ मिळते तेव्हा मी हे कामं करत असते. कधी आधी दिवशी पहिले पहिल्या दिवशी कापून ठेवते तर दुसऱ्या दिवशी करते हे, आणि खूप छान वाटते मला हे कामाचं. आणि बघा माझं बघता बघता मुलीला माझी आवड निर्माण झाली, ती पण म्हणते आई मला शिकू, म्हणजे तिनं बऱ्याच शिलाई मारून बघितल्या आता. म्हणजे आपलं बघूनच मुलं शिकत असतात, त्यांनाही हौस वाटत असते अशा काही गोष्टींची. म्हणून आपण आपले छंद जोपासले पाहिजे आणि ते कोणते पण छंद असू शकतात आपले, आणि आपलं कामसुद्धा छान होईल. मग जेवढे आपण काम करू ना तेवढं आपल्याला बघा ते बाजूनं मला कापड घेऊन आली होती, तिनं पण तिचे जुने ड्रेस आणले, कट केले आणि तिचा प्रयत्न सुरू होता याचं काय बनवायचा. आणि अजून परत आपला व्हिडिओ येणार आहे. खूप सुंदर छोटीशी पर्स बनवलेली आहे, मला तर ती फारच आवडलेली आहे. तुम्हाला आवडलं नक्कीच सांगाल. पहिले बघा मला चेन बनवायला प्रॉब्लेम व्हायचा, पण आता खूप छान लवकर होते कामं, कारण प्रॅक्टिसनं सर्व गोष्टी शक्य आहे. ते माझी दिनचर्या. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. असेच व्हिडिओ पहा आणि.